नमस्कार मित्रांनो, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Mahiti Khazana या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आणि आज आपण उन्हाळा या ऋतूचं आपल्या जीवनातील महत्त्व व त्याचा सकारात्मक प्रभाव कशा प्रकारे मनुष्य, प्राणी, पर्यावरण यांच्यावर पडतो, अर्थात उन्हाळ्याचे नैसर्गिक फायदे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, उन्हाळा पृथ्वीवरच्या चार ऋतूंपैकी एक आहे. वर्षाच्या या काळात सूर्याच्या प्रखर किरणांमुळे वातावरणातील तापमान वाढलेलं असतं. दिवस उबदार, उष्ण आणि लांब असतात तर रात्री लहान असतात. वाढलेल्या तापमानामुळे शरीराची काहिली होते व या उष्णतेला कंटाळून अनेकांच्या मनात विचार येतो की उन्हाळा हा ऋतू का येतो, आणि अशा परिस्थितीत हळूहळू उन्हाळा त्रासदायक वाटू लागतो. आणि म्हणूनच आज आपण उन्हाळ्याचं आपल्या जीवनातील महत्त्व जाणून घेणार आहोत. मित्रांनो, ऊब अर्थात अग्नी प्रत्येक प्राणी, पर्यावरण, निसर्ग यांच्याकरिता महत्त्वाची असते. ती अधिक असल्याने जसा त्रास होतो तसंच कमी होऊनही चालत नाही. चुलीतील अग्नी नीट नसली तर जसं अन्न शिजणार नाही, तसंच शरीरात जर अग्नी नीट नसला तर पचन नीट होणार नाही. उन्हाळ्यात सूर्य सक्रिय व तेजस्वी असतो, ज्यामुळे निसर्गातील कार्यांकरिता भरपूर प्रमाणात ऊर्जा मिळते, जसं की उत्पन्न, जीवन, प्रजनन, आहार, भौगोलिक क्रिया, पर्यावरणीय क्रिया इत्यादी. उदाहरणार्थ, उन्हाळ्यातील निर्माण होणाऱ्या प्रखर उष्णतेमुळे समुद्रातील पाण्याची वाफ होते. पुढे या वाफेचे ढग होऊन पाऊस पडतो व आपल्या पाण्याची सोय होते. उन्हाळ्यात प्रखर किरणांमुळे जमीन भाजली जाते, ज्यामुळे ती उपजाऊ होते. या जमिनीत पुढे शेती केली जाते, ज्याने आपल्या अन्नाची सोय होते. वाढत्या तापमानामुळे वातावरणातील जीवजंतू मारले जातात व वातावरणाचं शुद्धीकरण होतं. मित्रांनो, उन्हाळा हा वनस्पती व झाडं यांच्या वाढीसाठी देखील उत्तम मानला जातो. झाडांना आलेले मोहर, कोंब यांचं रूपांतर फुलं व फळांमध्ये होण्याकरिता योग्य प्रमाणात उष्णतेची गरज लागते. म्हणूनच या ऋतू दरम्यान अनेक झाडं फळं व फुलं देतात. उन्हाळ्यात सुटणारे वारे वनस्पतींच्या बिया विखुरण्यास मदत करतात व निसर्गाच्या समृद्धीमध्ये मोठी भूमिका बजावतात. तसंच उन्हाळ्यातील सूर्यप्रकाश हा वनस्पती आणि झाडांमधील फोटोसिंथेसिस या प्रक्रियेकरिता महत्त्वाचा असतो व याने झाडांना योग्य पोषण मिळतं. म्हणूनच अनेक झाडं, भाज्या, पिकं यांच्या लागवडीकरिता उन्हाळा हा सर्वोत्तम काळ आहे. मित्रांनो, उन्हाळ्यात प्राण्यांमधील हालचाली व क्रिया देखील वाढलेल्या असतात, जसं की शिकार, पुनरुत्पादन अर्थात रिप्रोडक्शन, खाणं व ऊर्जा यांची साठवण करणं इत्यादी. तसंच उबदार हवामानामुळे त्यांना विशेष निवाऱ्याची आवश्यकता पडत नाही. म्हणूनच उन्हाळा हा प्राण्यांकरिता वर्षातील उत्तम काळ असतो. मित्रांनो, उन्हाळा हा हंगाम पक्ष्यांच्या प्रजननाकरिता देखील उत्तम ठरतो, कारण या काळात बाळांसाठी घरटे बांधणं व अन्न शोधणं सोपं जातं. अशा तऱ्हेने उन्हाळा हा ऋतू मनुष्य, पशु, प्राणी, पर्यावरण, निसर्ग यांच्याकरिता फार महत्वाचा आहे आणि म्हणूनच त्याला न कंटाळता त्याचं स्वागत करावं. परंतु काही ठिकाणी उन्हाळा व त्यामुळे निर्माण होणारी उष्णता यांची तीव्रता खूप असते, ज्यामुळे शारीरिक समस्या उद्भवतात. अशा वेळीस उन्हाळा सुसह्य करण्याकरिता पाणी व आर्द्रतेचं प्रमाण अधिक असणारी फळं व भाज्या यांचं सेवन करावं. तर मित्रांनो, ही होती माहिती उन्हाळा या ऋतूचं आपल्या जीवनातील महत्त्व याविषयी. कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.